महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील भाऊ कांबळे यांनी पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजय हो अशी आमची अपेक्षा आहे. कारण मागील 5 वर्षात बघितलं तर पुणे कॅन्टोन्मेंटचा विकास त्यांनी उच्चस्तरीय केला आहे, जो की त्याच्या अगोदर आमचे दिलीप भाऊ कांबळे होते त्यांनी केलं, पण त्याच्या अगोदर जे काय सरकार होतं ते कधी आमच्या वानवडी भागात आले सुद्धा नव्हते. पण आज वरून निधी आणून आमचे सुनील भाऊंनी मागील 5 वर्षात आमचे रस्ते असेल, ड्रेनेज, पावसाळे सुंदर असं काम केले. आणि आमच्याकडे 2 भाजपचे नगरसेवक आहेत, महेशदादा पुंडे, धनराज भाऊ घोगरे, हे वारंवार प्रभागातील सर्व समस्या सुनील भाऊंच्या कानावर घालतात आणि लवकर आमचे विषय मार्गस्थ लागतात. म्हणून आमची अपेक्षा आहे की पुन्हा एकदा सुनील भाऊंचाच विजय व्हावा आणि प्रचंड मतांनी व्हावा.
आम्हाला आमदार म्हणून शक्यतो सुनील भाऊ कांबळे हेच हवे आहेत, कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर काम केलेले आहे. मध्यंतरी पाऊस भरपूर झाला, त्यामध्ये आमच्या येथील महिलां बऱ्याच घरांमध्ये पाणी देखील शिरले होते. त्यांनी स्वतः सगळीकडे जाऊन पाहणी वगैरे करून त्यांना धान्य वगैरे मिळवून दिले. अशामुळे आणि ते सतत आमची चौकशी वगैरे करत असतात, त्यामुळे आम्हाला आमदार म्हणून नक्कीच सुनील भाऊ कांबळे यांना निवडून द्यायला हवं.
सुनील भाऊ कांबळे. का पण? कारण ते आमच्या प्रत्येक भागामध्ये खूप चांगलं काम ते करतायत आणि ते मेन म्हणजे सर्वांसाठी खूप रिस्पेक्ट पण करतात आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे.
मैं अनिल अग्रवाल, अपने पुणे कैंटोनमेंट के सदस्य और ते आपले सुनील भाऊ कांबळे त्यांचे म्हणजे आपण निवडून देणार आहे, क्योंकि ते आपले चांगले माणूस आहे, म्हणजे सगळे म्हणजे काम चांगले त्यांचे व्यवस्थित असते. और बाकी यही है कि मतलब सुनील भाऊ कांबळे अपने आने मांगता है.
सुनील भाऊ कांबळे. का पण? कारण ते चांगलं काम करतात, सर्व प्रश्न सोडवतात, त्यांचं काम चांगलं आहे भागामध्ये, खूप चांगलं आहे, खूप दिवसापासून. त्यामुळे.
ॲक्च्युली खरं पाहता आता जो लोकशाहीचा महोत्सव चालू आहे आणि ज्या मतदानाच्या ज्या चढाओढी चालू आहेत त्याच्यामध्ये या सर्व रेसमध्ये कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून आम्हाला भाजप महायुतीचे आदरणीय सुनीलजी कांबळे साहेब हेच आमदार म्हणून आम्हाला हवे आहेत. कारण की गेली 5 वर्षापासूनचं जे त्यांचं कामकाज पाहिलं तर ते खूप वाखाणण्यासारखं आहे. त्यामुळे पुढच्या 5 वर्षांसाठी देखील कॅन्टोन्मेंटचा जास्तीत जास्त विकास व्हावा यासाठी आम्हाला आदरणीय सुनील कांबळे साहेब पाहिजे आहेत आमदार म्हणून.